कोयना पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर पूर्णपणे मंदावला. धरणातून कोयना नदी पात्रात 32,100 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरूच. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर पूर्णपणे मंदावला असून कोयना धरणात प्रतिसेकंद 39,641 क्युसेक पाण्याची आवक होत आहे. यामुळे कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे 7 फुटावर स्थिर असून कोयना नदीपात्रात प्रतिसेकंद 32,100 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कोयना धरणात सध्या 84.3 tmc पाणीसाठा झाला असून धरण 79.84% भरले आहे. गेल्या 24 तासात कोयना येथे 57 मिलीमीटर तर आज अखेर 3405 मिलीमीटर, नवजा येथे 89 मिलीमीटर तर आज अखेर 3988 मिलीमीटर, तर महाबळेश्वर येथे 105 मिलीमीटर तर आज अखेर 3662 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तसेच Satara जिल्ह्यातील पूरस्थिती ओसरली आहे. Muktagiri Newsसाठी विद्या मासुर्णेकर, पाटण.